मुंबईच्या घरामध्ये ही पहिली वेळ आहे की आम्ही गणपती बाप्पा आज घरी येतात. तर आम्ही एक ठरवलं की दरवर्षी स्वतः घरी मूर्ती बनवायची आणि घरी बाप्पांना आणायचं, हे ठरवलं. आता स्वतः दरवर्षी मूर्ती विकत न घेता आम्ही स्वतः ती घडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. गणेशोत्सव आहे आणि अनेकांच्याच घरी आपण बघतो की बाप्पा विराजमान होतात आणि असंच अक्षय सरांच्या घरी मी आली आहे आणि त्यांच्या पत्नी देखील आहे. कसे आहात तुम्ही?
मस्त मस्त मस्त.
मस्त, एकदम छान.
तुम्ही कशा आहात?
आम्ही खूप छान आहोत. पण आता बाप्पाचं विराजमान झालंय, शेवटी अखेर तो दिवस आला, कारण की आपण खूप महिने वाट बघत असतो आणि मला असं वाटतं की हे वर्ष तुमच्यासाठी खास आहे, कारण की मुंबईच्या घरात पहिल्यांदाच बाप्पा बसवलात तुम्ही. मला सांगा, आत्ता सध्या मनात काय सुरू आहे आणि किती धावपळ झाली या सगळ्यामध्ये?
नाही, खूपच छान वाटतंय. आणि असं म्हटल्याप्रमाणे मुंबईच्या घरामध्ये ही पहिली वेळ आहे की आम्ही गणपती बाप्पा आज घरी येतात. कारण आत्तापर्यंत नाशिकच्या घरी आम्ही म्हणजे साजरा करायचो सण हा पूर्ण. आणि खूप छान वाटतंय की आज एक शूटिंग आणि शूटिंगमधून वेळ काढून मग घरी येणं, सगळी तयारी करणं आणि फायनली आजचा दिवस मग सगळे घरी येत आहेत, भेटतायत, दर्शनाला येत आहेत. कारण कुठलाही सण हा माणसांशिवाय पूर्ण होत नाही. सो आज सकाळपासून सगळ्यांची ये जा ये जा सुरू आहे आणि आता तुम्ही आला, सो आम्हाला खूप छान वाटलं जेव्हा जेव्हा आमच्याकडे कोणी येतं आणि असं निमित्त पण आहे, गणपती बाप्पा दर्शन आहे. सो खूप एक्सायटेड आहोत आणि फ्रेश आणि असं प्रसन्न वाटतंय रात्र आज.
हो, पण शूटिंगमुळे टाइम मिळत नाही जास्त आणि तेव्हा असं असतं ना की एक स्त्री म्हणून घरातलंही सगळं करणं असतं, आपलं वैयक्तिक जे काम असतं तेही करणं असतं. हे सगळी तारंबळ असते ना, की कशा पद्धतीने तुम्ही सांभाळताय?
ॲक्चुअली तारांबळ नाही झाली, कारण एक्साइटमेंटच इतकी जास्त होती आणि हे इतके पूर्ण मूर्ती करण्यापासून सगळं जी काही प्रोसेस होती ती आम्ही एवढी एन्जॉय केली की इवन ते शूटिंगवरनं यायचे आणि आम्ही रात्री हे सगळं डेकोरेशन आणि हे सगळं करायचो.
एन्जॉय केलं ॲक्च्युली.
त्यामुळे खूप छान एक्साइटमेंट होती.
मला हे खूप आवडलं, जसं मी आल्यावरच बोलले की बाप्पा तुम्ही घरी बनवलाय, सो ते खूप होतं.
हो,
मला एक ती प्रोसेस जाणून घ्यायची आहे की कशा पद्धतीने तुम्ही सगळं सांभाळून हे करत होता.
मी काय म्हटलं की ही फर्स्ट टाइम आहे की आम्ही मुंबईत गणपती बसवतो यावर्षी. तर म्हटलं की आपण मग बनवूयात का मूर्ती, पण आत्तापर्यंत आम्ही कधीच बनवलेली नाही मूर्ती, सो असं काही अनुभव नाही आहे. म्हटलं प्रयत्न करूयात. सो मग ती माती आम्ही आमचे ओळखीचे होते, सो त्यांच्याकडून मग ती शाडूची माती आणली आणि मग मोल्ड मागवला ऑफकोर्स, कारण फर्स्ट टाइम आहे, सो आम्ही डिरेक्टली ते शक्य नव्हतं. पण ती जी काही प्रोसेस आहे की आपण मातीमधून ती मूर्ती घडवणं आणि ती मूर्ती पूर्ण होणं आणि आज त्याच मूर्तीची आपण प्राणप्रतिष्ठा करणं आणि आपण आज त्याचा म्हणजे आरती करणं, पूजा करणं, नमस्कार करणं. सो मला असं वाटतं की ही जी पूर्ण प्रोसेस आहे ना, ही फार म्हणजे ही ही खरी प्रोसेस आहे असं मला वाटतं रादर. म्हणजे सण एखादा साजरा करावा तर अशा पद्धतीने झाला तर अजून मजा आहे की आपणच आपल्या हातून घडवलेली मूर्ती आणि मग त्या मूर्तीची केली प्राणप्रतिष्ठा आणि मग 5 दिवस बाप्पा आपल्या घरामध्ये असणार आहे. सो ती खूप एन्जॉय केली. जरी शूटिंग संपल्यावर रात्री अगदी म्हणजे 12, 1, 2 वाजेपर्यंत आम्ही सगळं करत होतो, पण थकवा असा कुठे नव्हता, कारण ते एक्साइटमेंट इतकी जास्त होती आमच्या दोघांमध्ये रादर. आणि माझ्यापेक्षा तिचा जरा हात जास्त चांगला आहे, म्हणजे या नाजूक गोष्टीमध्ये कलरिंग असेल किंवा अगदी शेडिंग करण्यामध्ये असेल. पण मजा आली, मजा. आणि आता आम्ही एक ठरवलंय की दरवर्षी स्वतः घरी मूर्ती बनवायची आणि घरी बाप्पांना आणायचं, हे ठरवलं आता. स्वतः दरवर्षी मूर्ती विकत न घेता आम्ही स्वतः ती घडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
खूपच छान. पण हे डेकोरेशन एवढं सिम्पल आलंय ना, त्यात बाप्पा एकदम असे उठून दिसतात. मला सांगा, हे तुम्ही ठरवलेलं?
हे ॲक्चुअली मी आणि माझ्या बहिणी आम्ही सगळ्यांनी मिळून केलं होतं. सो रात्री जागरण आम्ही चौघांनी मिळून केलेली आणि मग हे नको ते नको ते असं करू तसं करू असं करून ते फायनली हा आउटकम आहे. सो सिम्पलच ठेवायचं होतं मोस्टली, की खूप असं करायचं नव्हतं.
मी
जेवढं सिम्पल तेवढं छान दिसतं असा मेन थॉट होता त्याच्यामागे.
नाही, एक्झॅक्टली. मी जसं मगाशी म्हटलं ना की कुठलाही सण हा माणसांशिवाय साजरा होत नाही. सो जसं तिने सांगितलं की तिच्या बहिणी होत्या किंवा माझा मित्र आहे प्रतीक, ज्यांनी येऊन बेसिकली आम्हाला एक गाईड पण केलं की मूर्ती कशी आपण म्हणजे घडवू शकतो, कारण त्याला त्यातला अनुभव आहे. तर ही जेव्हा अशी सगळी माणसं एकत्र येतात आणि मग यातून जेव्हा एक सण साजरा होतो ना, सो मला असं वाटतं की ही खरी मजा आहे सणाची. सो आम्ही तर खूप एन्जॉय केली आहे, पूर्ण प्रोसेस खूप एन्जॉय केली. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे आता हे फिक्स आहे आमचं एकदम की दरवर्षी घरी मूर्ती घडवायची. आणि नेहाने सांगितल्याप्रमाणे डेकोरेशन सिम्पल ठेवायचं हा थॉट अगदी डे वन पासून होता. आणि शक्यतो जेवढं इको फ्रेंडली गोष्टी करता येतील आणि एक साधं सोपं छान अशा पद्धतीने एक विचार होता पहिल्या दिवसापासून.
हो, पण बाप्पांची आणि स्वामींची दोघांची कृपा आहे इकडे, कारण की इतके पुरस्कार मिळतात दरवर्षी, आपली मालिका खूप चांगल्या पद्धतीने अप करत जाते. मला एक सांगा, हे बाप्पाचं देणं आहे असंच आहे?
नाही, ऑफकोर्स आहेच ना, त्याशिवाय शक्यच नाही या गोष्टी. म्हणजे स्वामींचा आशीर्वाद आहे, बाप्पाचा आशीर्वाद आहे आणि त्याशिवाय या गोष्टी शक्य होत नाही. मग तुम्ही आणि आम्ही प्रयत्न करू शकतो आपण, पण त्या प्रयत्नांना यश येण्याकरता म्हणजे देवाचा आशीर्वाद हा तुमच्या पाठीशी असावाच लागतो. तर तुमचे प्रयत्न प्रामाणिक पाहिजे आणि स्वामी कृपेने खूप छान चाललंय सगळ्याच गोष्टी. सो प्रयत्नांना यश मिळतंय, प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय, सो खूप छान वाटतंय.
आणि तेच यांना विचारेल की जेव्हा आपला नवरा या क्षेत्रात काम करतो आणि एवढं भरभरून यश मिळतं, पत्नी म्हणून नेहमीच सपोर्ट आपला असतोच, सो त्याबद्दल काय सांगाल?
सपोर्ट तर नेहमी होताच आणि आज तर म्हणजे माझ्यासाठी प्राऊड मुमेंटच आहे की आज म्हणजे एकतर स्वामींची भूमिका करायला मिळते हे भाग्यच आहे. सो एक खूप प्राऊड मुमेंट आहे माझ्यासाठी.
हो, पण आता यावेळेस बाप्पाकडे काय मागितलं? बाप्पा विघ्नहर्ता आणि आपण असं नेहमी बोलतो की यावर्षी तरी ही गोष्ट होऊन जाऊ दे. सो यावेळेस काय मागणं?
नाही, मी जरा ह्या मताचा आहे की आपण देवाकडे काय मागायचं, म्हणजे देवाला सगळं माहिती आहे की आपल्याला काय हवंय खरं तर. सो आपण काही न मागणं किंवा एक अगदी बेसिक गोष्ट अशी मगाशी पण म्हटलं की प्रयत्न करतोय, प्रामाणिक प्रयत्न करतोय, सो त्या प्रयत्नांना यश येईल एवढं बघा, एवढंच काय फक्त मागणं आहे. बाकी देवाला सगळं माहिती आहे तुम्हाला काय हवंय काय नको आणि तुम्हाला तुमच्याकरता काय योग्य आहे ते त्याला माहिती राहतं आणि त्यामुळे ती गोष्ट तुमच्यापर्यंत बरोबर देव पोहोचवतो.
येस.
नाही, सेम हेच की खरंच देवाकडे देव देव सगळं देतो आणि त्याला ॲक्चुअली माहिती असतं की तुम्हाला खरंच काय गरजेचं आहे, काय नाही आहे. त्यामुळे तो बरोबर ती गोष्ट आपल्यापर्यंत पोहोचवतो. कशी ती माहीत नाही, पण ती पोहोचवतो.
बाप्पा म्हटलं ना की सगळ्यांच्या लहानपणीच्या खूप आठवणी असतात. सो मला तुमच्याकडनंच ऐकून घ्यायचं की तुम्ही जेव्हा यांच्या घरी आलेले तेव्हा तुमचा पहिला गणपती उत्सव किंवा गणेशोत्सव कसा होता आणि तुमच्या लहानपणीच्या आठवणी कशा होत्या?
माझं लहानपण आहे ना, एकतर सगळं गेलं आज आजी आजोबांकडे लहानपण गेलं. तर लहानपणी शाळेत असताना गणपती येणार असतील ना, असं एक 15 दिवस आधी जाऊन मूर्ती बुक करणं हे एक ती प्रथा आहे. सो आजोबांबरोबर जाऊन ती मूर्ती बुक करायचो आणि पुढचे 15 दिवस काही ना काही कारण काढून त्या दुकानासमोरून जायचं आपण ते, आणि सारखं माझ्या दुकानात जाणं की अरे ही मूर्ती म्हणजे काय आहे, ओके आहे ना, व्यवस्थित आहे ना, किंवा बरोबर कोणी मित्र असतील की चल चल आम्ही आमचा बाप्पा तुला दाखवतो, असं करून ते एक 15 दिवस जायचे पुढचे. आणि मग ज्या दिवशी गणपती बाप्पा येणार असं त्या दिवशी धमाल, मग सगळे आजोबांबरोबरच जायचो, मूर्ती घरी आणायची, वाजत गाजत छान मस्त पूजा व्हायची आणि मग मोदक आहेत, खाऊ आहे आणि पुढचे मग 5 दिवस आमच्याकडे गणपती असतो. सो पुढचे 5 दिवस धमाल मजा एकदम. आणि 5 दिवस झाले की मग 6व्या दिवसापासून सगळी मंडळ फिरायला सुरुवात करायचो आम्ही. मग मी मूळ नाशिकचा, त्यामुळे नाशिकमध्ये अजूनही म्हणजे मुंबईसारखं असं नाहीये, अजूनही थोडा थोडा एक वेगळा टच आहे जरा त्या सिटीला. सो आम्ही ठरवायचो की आज आहे ना आपण अमुक एरियामधले गणपती कव्हर करूयात, उद्या अमुक एरियामधले गणपती कव्हर करूयात, असं मी ठरवून घ्यायचो मित्र. सो पुढचे 5 दिवस मग असे सगळे मंडळ करत करत फिरायचो. आणि शेवटच्या दिवशी विसर्जनाला जसं म्हटलं की मी नाशिकचा आहे आणि आमचं घर म्हणजे अगदी गंगेच्या अगदी वॉकिंग डिस्टन्सवरती आमचं घर होतं. तर सगळ्या मिरवणुका या आमच्या घरावरून जायच्या, सगळे गणपती. म्हणजे समजा आपण कुठलं मिस केलं असेल काही असेल तर ते तिकडे दर्शन व्हायचं. आणि तेव्हा कसं होतं ना, म्हणजे अजून पण आहे की जो देखावा असतो सो त्याच्या ॲटलिस्ट 60-70% देखावा ना ती लोकं कॅरी करायची बरोबर मिरवणुकीमध्ये. तर ते सगळ्या मिरवणुका आमच्या घरावरून जायच्या. सो ती एक धमाल असायची. आणि मग आम्ही काय करायचो, एक विशिष्ट अंतरावर घराच्या, असं की आमचे मित्र आहे ना वरपर्यंत जायचो, कळलं की आता मिरवणूक तिकडे येते, सो तिकडे त्यांना जॉईन व्हायचं, नाचत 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 आपल्या घरापर्यंत यायचं. आणि मग तिकडून गणपती बाप्पाला म्हणजे आपण बायच म्हणू थोडक्यात, की आपण त्यांना एक निरोप देतो आपण. आणि मग गणपती बाप्पा पुढे जातात आणि मग आपण पुन्हा दुसरं मंडळ पकडायचं मागचं. सो पुन्हा दुसऱ्या मंडळात, मग परत ते मिरवणूक घरापर्यंत, परत गणपती बाप्पा त्यांच्या प्रवासाला पुढे आणि आपण पुन्हा दुसऱ्या मंडळामध्ये. सो असं हे रात्रभर आम्ही करायचो आणि पहाटे अगदी 5-5:30 पर्यंत मिरवणुका चालायच्या. सो इतकी ते धमाल आणि मग ते दिवस ना आम्ही अजून पण खूप मिस करतो आणि फार आठवतात ते दिवस की क्या बात आहे, आणि किती छान सगळं होतं ते. आणि खरं तर मी जिथे राहायचो ना पंचवटी, तिथे म्हणजे आज एकादशी आहे, द्वादशी आहे की प्रदोष आहे, चतुर्थी आहे, कळायचं, कारण ते वातावरण सगळं होतं. आता इथे नाही कळत म्हणजे आज काय, बऱ्याचदा कधी कधी सण पण नाही कळत ॲक्च्युली. खरं असं नाही व्हायला पाहिजे. मला असं वाटतं की आपण प्रत्येकानेच ही खरं जबाबदारी घेतली पाहिजे की आपण आपले सण आणि आपली संस्कृती जपली पाहिजे, पुढच्या पिढीपर्यंत ती पास ऑन केली पाहिजे. सो आमचाही तो प्रयत्न असतो की एक लहान आमची जी पुढची जनरेशन आहे, माझी पुतणी असेल किंवा अजून कोणी असतील, सो त्यांच्यापर्यंत या गोष्टी कशा पोचतील आणि त्यांना हा अनुभव कसा देता येईल, सो हा एक प्रयत्न असतो.
येस. जसं आता मागाशी म्हणाली तसं की तुम्ही जेव्हा यांच्या घरी आलेला तेव्हा तुमचा पहिला गणेशोत्सव कसा?
नाही, मजा आली होती कारण आम्ही म्हणजे सगळा सागर संगीत स्वयंपाक तर त्या दिवशी असतोच, पण आदल्या दिवशी मोदकाची तयारी, त्याच्यानंतर लाडू, चकली, करंजी वगैरे ते सुद्धा आम्ही केलं होतं घरी. सो मजा होती, मजा आली होती तेव्हा त्या वर्षी. त्यामुळे पूर्ण शेव वगैरे सगळं.
सगळं असं फराळाचं सगळ्या गोष्टी आहेत. जसं आपण दिवाळीत फराळ करतो तसं संपूर्ण फराळ, मोदक, अशा सगळ्या गोष्टी असायच्या. आणि मग घरीच मग सगळं डेकोरेशन असेल, सगळ्या गोष्टी, मग एक 5 दिवस मजा असायची.
यासोबतच ना आता स्वामींची मालिका करता, त्यात देखील असाच एक बाप्पाला घेऊन ट्रॅक सुरू आहे. त्यातनं तुम्ही मगाशी मला बोलताना सांगितलं की आम्ही हा संदेश देण्याचा प्रयत्न करतोय. सो तोच संदेश मला असं वाटतं आता तुम्ही प्रेक्षकांना काय?
हो. <clears throat> मालिकेत आता एक ट्रॅक सुरू आहे की जिथे ती व्यक्ती म्हणते की म्हणजे प्रपंचात न अडकता फक्त परमार्थाकडे सगळी ओढ आहे किंवा फक्त देवपूजा असेल किंवा फक्त त्या अनुषंगाने होणाऱ्या गोष्टी आहेत. पण मग त्याच्यामध्ये असंही म्हणणं आहे की फक्त परमार्थात अडकून, म्हणजे फक्त परमार्थ हेच एक काय म्हणा तुम्हाला, हाच एक मार्ग नाहीये, प्रपंच पण आहे. आणि प्रपंचामध्ये परमार्थ जर शोधता आला तर ती खूप मोठी गोष्ट आहे अजून. म्हणजे तुमचं जे कर्तव्य आहे, तुमची बेसिक कर्तव्य आहे, एक मुलगा म्हणून, नवरा म्हणून, वडील म्हणून, सो ती कर्तव्य पार पाडता पाडता जेव्हा तुम्ही परमार्थाकडे वळतात, सो त्या गोष्टी जास्त महत्त्व आहे. सो तुमचं लाईफ हे बॅलन्स तुम्हाला ठेवता आलं पाहिजे. आपण या विश्वात आलो आहोत, सो आपल्या काही कर्तव्य आहेत, रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत आणि काही कारणास्तव आपण आलो आहोत. सो आपण त्या सगळ्या गोष्टी पूर्ण करता करता आणि परमार्थ पण आपण जपला पाहिजे. ऑफकोर्स देवाशिवाय मोठं काही नाही आहे विश्वामध्ये, पण देवसुद्धा हेच म्हणतात की तुमची कर्तव्य पहिले पूर्ण तुम्ही करा. आणि जसं की स्वामींचं मी काय म्हणतो की ते म्हणतात की तुमची कर्तव्य पूर्ण करा, तुमची कर्तव्य, तुम्ही जबाबदाऱ्या पार पाडता पाडता तुम्ही जिथे कुठे असाल तिथून मनातून तुम्ही फक्त माझं एकदा जरी नाव घेतलं तरी पण तुमचा नमस्कार, तुमची सेवा, तुमची भक्ती माझ्यापर्यंत पोहोचते. त्याकरता प्रत्येक वेळी काय तुम्हाला फक्त माझ्याकडेच धावून यायला पाहिजे असं नाहीये. तुमची कर्तव्य पार पाडा आणि मग त्यातून तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा मनापासून नाव घ्या, मी आहेच की.
नक्कीच हे आहे. मला तुम्हाला विचारायचं आहे की बाप्पाला एवढं भरभरून बाप्पा जेव्हा यश देतात ना तेव्हा त्यांना thank you म्हणायचं असेल आणि आत्ता तर खूप यश मिळतंय, सो बाप्पाला thank you म्हणायचं असेल तर काय?
खरं तर म्हणजे बाप्पा देतो आपण thank you कसं म्हणायचं हा प्रश्नच आहे आणि आपण काय thank you म्हणणार ना त्यांना. बस त्यांची सेवा करत राहायची अगदी मनाप्रमाणे, मनापासून, आणि बाप्पाला मिळतो thank you. <laughs>
नाही, मला तेच वाटतं बाप्पाला thank you म्हणणं की आपल्या हातून बाप्पाची सेवा घडत राहो, हे खरं thank you आपण मागणं मागतो खरं तर, की माझ्या हातून तुमची सेवा कायम घडू दे आणि ती सेवा घडू दे आणि त्यातूनच खरं तर आपण म्हणजे आभारही मानतो, thank यूही म्हणतो आणि मागणंही मागतो. अशा सगळ्या संमिश्र भावना खरं आपल्या देवाकडे. आणि असं नेहाने पण सांगितलं की देवाकडे खरं आपण काय मागणार किंवा आपण त्याला काय thank you म्हणणार, ज्याने आपल्याला घडवलं त्याला आपण काय thank you म्हणणार. सो एवढंच म्हणू की अशीच सेवा कायम आमच्या हातून घडू दे आणि असंच छान छान मस्त आमच्याकडे येत जा आणि आम्हा सगळ्यांना आनंद देत जा. सो आम्हालाही मस्त वाटतं.
नक्कीच. आणि आज आम्हाला खूप आनंद झालाय, कारण की मुंबईतल्या घरात पहिल्यांदाच बाप्पा बसला आणि तुम्ही आम्हाला बोलवलंच, त्यासाठी खरंच thank you. आणि आता पुढच्या वेळेस असे अनेक वर्ष बसतील आणि अनेक वर्ष आम्ही येत राहू. So thank you so much.
Thank you, thank you.
Thank you, thank you so much. आम्हालाही खूप छान वाटतं तुम्ही जेव्हा जेव्हा येतात. So thank you, thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.